निवडणूक म्हटलं की नेमकं काय घडेल, कोण बाजी मारेल याचा काहीही अंदाज बांधता येत नाही. अनेकदा जेव्हा नवीन उमेदवार आणि अनुभवाचा डोंगर असलेले प्रस्थापित नेते एकमेकांसमोर उभे ठाकतात तेव्हा साहजिक अनुभवी व्यक्तिमत्वाला असं वाटतं की आपल्याला कुणीही आव्हान देऊ शकत नाही. पण मोहोळ नगरपरिषद निवडणुकीत नेमकं याच समजुतीला जबरदस्त धक्का बसलाय, कारण तब्बल तीस वर्ष मोहोळवर वर्चस्व गाजवणाऱ्या राजन पाटलांचा अवैध मानला जाणारा गड अवघ्या बावीस वर्षांच्या तरुणीनं जमीनदोस्त केलाय. त्यामुळे या अनपेक्षित निकालामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनाच हे जाणून घेण्याची उत्सुकता लागली की ही बावीस वर्षांची तरुणी आहे तरी कोण आणि इथली निवडणूक नेमकी कशी झाली. चला तर या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Solapur जिल्ह्याच्या राजकारणात अनेक वर्ष एक वाक्य हमखास ऐकायला मिळायचं, ते असं की मोहोळ म्हणजे राजन पाटील आणि राजन पाटील म्हणजेच मोहोळ. हे समीकरण इतकं पक्कं झालं होतं की मोहोळच्या राजकारणाची कल्पनाही राजन पाटील यांच्याशिवाय करता येत नव्हती. गेली अनेक दशकं मोहोळ तालुक्यावर त्यांचंच वर्चस्व होतं, पण गेल्या एका वर्षात झालेल्या सलग दोन निवडणुकांनी हे सगळं चित्र पूर्णपणे बदलून टाकलंय. याचं कारण असं की आधी विधानसभा निवडणूक आणि त्यानंतर आता नगर परिषद निवडणूक, या दोन्ही निवडणुकांमध्ये राजन पाटील गटाला पराभवाचा सामना करावा लागलाय आणि त्यामुळे वर्षानुवर्ष चालत आलेलं हे समीकरण अखेर मोडीत निघालंय. विशेष म्हणजे या दोन्ही निवडणुकांमध्ये विरोधकांनी एकजूट दाखवत राजन पाटलांचा दणदणीत पराभव केला. मोहोळ नगर परिषद निवडणुकीत तर राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपकडून उभ्या असलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारालाच पराभव स्वीकारावा लागलाय. त्यामुळे जवळपास तीस वर्ष मोहोळवर सत्ता गाजवणाऱ्या राजन पाटील यांच्या बालेकिल्ल्याला विरोधकांनी कसं भगदाड पाडलं याची चर्चा सध्या संपूर्ण राज्यात सुरू आहे. खरं तर मोहोळच्या राजकारणाचा इतिहास पाहिला तर सुरुवातीला पश्चिम महाराष्ट्रातील एक मातब्बर नेते म्हणून बाबुराव पाटील अनगरकर हे ओळखले जायचे. माढा, वैराग, मोहोळचे ते आमदार होते. शेतकरी कामगार पक्षातून त्यांनी राजकारण केलं, पण त्याचबरोबर समाजकारणालाही मोठं महत्त्व दिलं. गोरगरिबांना मदत करणं, गावागावाचे वाद मिटवणं, लोकांच्या अडचणी सोडवणं या सगळ्यामुळे अनगर परिसरामध्ये त्यांचा प्रचंड दरारा होता. त्यांच्या शब्दावर अनेक गावांमध्ये निवडणुका बिनविरोध व्हायच्या. त्यामुळे त्या काळात या भागामध्ये फारसा राजकीय संघर्ष दिसला नाही. यानंतर हाच राजकीय वारसा पुढे त्यांचे पुत्र माजी आमदार राजन पाटील आणि त्यांच्या कुटुंबाने चालवला. कालांतराने राजन पाटील यांनी मोहोळ तालुक्यावर एक हाती वर्चस्व निर्माण केलं. आता एकदा का राजन पाटील यांच्याकडे लक्ष दिलं गेलं की त्यांच्या राजकीय कारकीर्द किती मजबूत होती हे लक्षात येतं. राजन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार अशा सलग तीन टर्म मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेत. दोन हजार नऊ साली मोहोळ विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झाला, तरीही पाटलांनी या मतदारसंघावरची आपली पकड सैल होऊ दिली नाही. दोन हजार नऊ मध्ये लक्ष्मण ढोबळे, दोन हजार चौदा मध्ये रमेश कदम आणि दोन हजार एकोणीस मध्ये यशवंत माने हे तिघेही आमदार राजन पाटील समर्थक म्हणूनच निवडून आले होते. मात्र राजन पाटील यांच्या या बालेकिल्ल्याला पहिला मोठा धक्का बसला तो दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत.
या निवडणुकीमध्ये राजन पाटील यांच्या विरोधकांनी एकत्र येत जोरदार रणनीती आखली. अजित पवारांचे निकटवर्तीय उमेश पाटील, इतर स्थानिक नेते आणि विरोधकांनी एकजूट दाखवत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजू खरे यांना निवडून आणलं. परिणामी राजन पाटील यांचे समर्थक आमदार यशवंत माने यांना पराभव स्वीकारावा लागला आणि या पराभवानंतर काही आठवड्यांपूर्वीच राजन पाटील यांनी माजी आमदार यशवंत माने यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये गेल्यानंतर नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांच्या माध्यमातून आपलं वर्चस्व पुन्हा सिद्ध करण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर होतं. होम ग्राउंड असलेल्या अनगर पंचायतीत त्यांनी कसाबसा बिनविरोध निकाल लावून घेतला. मात्र या बिनविरोध निवडणुकीदरम्यान ज्या महिला उमेदवाराचा अर्ज बाद झाला होता त्या उज्ज्वला थिटे यांनी केलेल्या गंभीर आणि खळबळजनक आरोपांमुळे राजन पाटील आणि त्यांच्या कुटुंबाची राज्यभर मोठी बदनामी झाली. या आरोपांचा धक्का ताजा असताना आता मोहोळ नगरपरिषद निवडणुकीतही विरोधकांनी पुन्हा एकदा एकजूट दाखवत राजन पाटलांना चितपट केलं आणि वर्षभरात दुसरा मोठा धक्का दिला. मोहोळ नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर यांचा पराभव करत शिवसेनेच्या अवघ्या बावीस वर्षांच्या सिद्धी वस्त्रे या तरुणीनं इतिहास रचला. त्यामुळे सिद्धी वस्त्रे नेमकी कोण हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. तर अवघी बावीस वर्षीय सिद्धी वस्त्रे ही शिवसेनेची नगराध्यक्ष पदाची उमेदवार होती. ती वाणिज्य शाखेची पदवीधर आहे. तिची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेकांनी तिच्या वयावरून तिच्यावर टीका केली. ही इतकी लहान पोरगी काय करणार अशा शब्दात तिला हिणवण्यात सुद्धा आलं. पण याच बावीस वर्षांच्या सिद्धीनं सगळ्यांना चोख उत्तर दिलंय. या निवडणुकीत सिद्धी वस्त्रेने तब्बल एकशे सत्तर मतांनी विजय मिळवलाय. या विजयामध्ये मोहोळमधील एका विशिष्ट त्रिकुटाने महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं देखील बोललं जात आहे. सिद्धी वस्त्रेच्या विजयामागची कारणं पाहिली तर विरोधकांनी आखलेली रणनीती ही फार महत्त्वाची ठरली. भाजपमध्ये प्रवेश केलेल्या राजन पाटलांना धडा शिकवण्यासाठी मोहोळमध्ये सर्वपक्षीय विरोधकांनी एक वेगळीच खेळी खेळली. मोहोळचे आमदार राजू खरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले आहेत, तर उमेश पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत. हे दोघे वेगवेगळ्या पक्षात असले तरी त्यांनी या निवडणुकीत आपापल्या पक्षांचे उमेदवार न देता शिवसेनेच्या रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली एक पॅनल उभं केलं. राजू खरे आणि उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तर रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर उमेदवार उभे करण्यात आले. याच पॅनलमधून सर्वसामान्य कुटुंबातील उच्च शिक्षित असलेल्या बावीस वर्षीय सिद्धी वस्त्रेला नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली. मोहोळची निवडणूक स्थानिक प्रश्नांवर लढवली जावी अशी अपेक्षा असताना विरोधकांनी ही निवडणूक राजन पाटील यांच्या कथित दहशतीचं राजकारण मोडून काढण्याची संधी असल्याचं जनतेसमोर मांडलं. त्यामुळे संपूर्ण प्रचार याच मुद्द्याभोवती फिरवण्यात आला.
यातच शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोहोळमध्ये जाहीर सभा घेतली. या सभेत त्यांनी आक्रमक भूमिका घेत थेट राजन पाटलांना इशाराच दिला. शिवसैनिकाच्या हत्येचा जुना मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. स्वर्गीय पंडित देशमुख यांच्या हत्येचा उल्लेख करत ही फाईल पुन्हा उघडू असं म्हणत शिंदेंनी जाहीर आव्हान दिलं. शहरामध्ये ओबीसी समाज मोठ्या संख्येने असून या निवडणुकीत त्यांची एकजूट स्पष्टपणे दिसून आली, तर लिंगायत समाजाचाही पाठिंबा सिद्धी वस्त्रेला मिळाल्याचं चित्र होतं. एकूणच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणामुळे सर्वसामान्य मतदारांमध्ये एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला असं देखील म्हटलं गेलं. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की आक्रमक प्रचार, सर्वपक्षीय विरोधकांची एकजूट आणि योग्य उमेदवाराची निवड या सगळ्याचा फायदा शिवसेनेला झाला आणि राजन पाटील तसेच भाजपच्या उमेदवाराला पराभवाचा धक्का बसलाय. दरम्यान आपल्या विजयानंतर सिद्धी वस्त्रे म्हणाली की हा विजय म्हणजे मोहोळमधील जनतेनं माझ्यावर दाखवलेला मोठा विश्वास आहे. प्रचारादरम्यान माझ्या वयावरून माझ्यावर टीका करण्यात आली, पण आजच्या निकालानेच या टीकेला उत्तर मिळालेलं आहे. आता शहराचा विकास आणि जनतेच्या समस्या सोडवणं हेच माझं एकमेव ध्येय असेल. विशेष म्हणजे तब्बल तीस वर्षानंतर वस्त्रे परिवार पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता आणि मतदारांनी त्यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला. शहरातील रस्ते, रुग्णालय, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यांना प्राधान्य देणार असल्याचं देखील सिद्धीने स्पष्ट केलंय. खरं तर भाजपने ज्या क्षीरसागर कुटुंबाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली होती ते कुटुंब राजन पाटलांचे पारंपरिक राजकीय विरोधक मानले जातात. तरीही भाजपमध्ये नव्याने आलेल्या राजन पाटलांनी या निवडणुकीकडे आपले पाय रोवण्याची संधी म्हणून पाहिलं, पण विरोधकांच्या अचूक खेळीने त्यांना चेकमेट देत वर्षभरात दुसरा पराभव पाहावा लागलाय. त्यामुळे आता राजन पाटील यांच्यासाठी पुढची राजकीय वाटचाल अधिकच आव्हानात्मक ठरणार असं दिसतंय. अशी चर्चा तरी सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. पण तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.